नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी मराठी बालभारती यामधील कविता क्रमांक 24 कापणी या कवितेचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न, कापणी केव्हा सुरू होते? याचं उत्तर आहे कापणी मार्गशीर्ष महिन्यात सुरू होते. पुढचा प्रश्न बघूया, पिके कापायला आल्यानंतर कवयित्रीच्या डोळ्यांपुढे काय उभे राहते? याचं उत्तर आहे पिके कापायला आल्यानंतर कवयित्रीच्या डोळ्यांपुढे दाण्यांची मोजणी उभी राहते. पुढचा प्रश्न, पिके कापणीच्या वेळी शेत कसे दिसते? याचं उत्तर आहे पिके कापणीच्या वेळी शेत पिवळे धम्मक दिसते. पुढचा प्रश्न बघूया, कवयित्रीने हिंमत धरा असे का म्हटले आहे? याचं उत्तर बघूया, कापणी करण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात म्हणून कवयित्रीने हिंमत धरा असे म्हटले आहे. पुढचा प्रश्न, कवयित्रीने विड्यांना धार लावून ठेवायला का सांगितले आहे? याचं उत्तर बघूया, कापणीच्या वेळी उगवलेले धाटे पटकन व लवकर कापता यावेत म्हणून कवयित्रीने विड्यांना धार लावून ठेवायला सांगितले आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 2, खालील अर्थ असलेल्या कवितेतील ओळी शोधा व लिहा. पहिली ओळ दिलेली आहे, आता कापणीला तयार व्हा व विळ्यांना धार लावून ठेवा. आता हा अर्थ असणारी कवितेतील ओळ कोणती? तर या प्रकारच्या या ज्या ओळी आहेत या अर्थाच्या या ओळी आहेत. बघा आता त्या ओळी कोणत्या, शेत पिवळे धम्मक आली कापणी कापणी, आता धरा रे हिम्मत इये ठेवा पाजवूनी. या प्रकारची ओळ या दिलेली जी ओळ आहे त्या अर्थाची आलेली आहे. पुढचं बघूया, खालील अर्थ असलेली कवितेतील ओळ आपल्याला पुन्हा शोधून लिहायची आहे. बघा ही ओळ कोणती आहे? तर हातातली गोफण खाली ठेवा व हातात विळे घ्या. आता या ठिकाणी कवितेतली ओळ कोणती आहे? तर हातामध्ये धरा इये खाले ठेवा रे गोफणी. पुढचं बघूया, तिसरं दिलेलं आहे कापलेल्या पिकाची रास लागलेली आहे. आता या ठिकाणी कवितेतल्या कोणत्या ओळी आलेल्या आहे या अर्थाच्या? त्या म्हणजे आली कापणी कापणी थाप लागली पिकाची, या ओळी आलेल्या आहेत. पुढचा प्रश्न बघूया, आता या ठिकाणी कापणी झाल्यावर रगडणी येते या अर्थाची कवितेतील ओळ कोणती? तर या प्रकारची आली पुढे रगडणी आता कापणी कापणी या ओळी आलेल्या आहेत कवितेतील. पुढचं बघूया, प्रश्न क्रमांक 3, पिके कापायला आली तेव्हापासून धान्याची रास होईपर्यंत कोणकोणती कामे करावी लागतात ते क्रमाने लिहा. इयत्ता दुसरीमधील भाकरीची गोष्ट हा पाठ वाचा. पुढचं बघा, पिके कापायला आली की कापणी करतात. पुढचं, त्याची खड्ड्यात रास रचतात. तिसरं, पिकांची मांडणी करतात, नंतर त्यांची उफणणी करतात. आणि शेवटचं, मग पोत्यांमध्ये धान्य भरून त्यांची थप्पी रचतात. पुढचं बघूया, प्रश्न क्रमांक 4, तंत्रज्ञानात बदल होत असल्यामुळे शेतीच्या कामांमध्ये कसे बदल होत गेले याची माहिती मिळवा व खालीलप्रमाणे रकाने बनवून वहीत लिहा. आता या ठिकाणी पहिली जी परिस्थिती आहे आणि सध्याची परिस्थिती ती दिलेली आहे. जसं आता शेताला पाणी देणे यासाठी पूर्वीच्या परिस्थिती म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये काय केले जायचे, तर बैलांच्या सहाय्याने विहिरीतील पाणी मोटेने उपसणे, काढणे, शेताला पाटाने पाणी देणे. आणि सध्याची स्थिती काय, तर बोरला मोटर लावून पाणी उपसणे, तुषार सिंचन किंवा ठिबक सिंचन करणे ही सध्याची स्थिती आहे. आता दुसरं जे काम आहे ते म्हणजे धान्य कापणे. आता पूर्वीची स्थिती काय होती, तर विळ्याने धान्य कापले जाई आणि आताची स्थिती काय, तर यंत्राच्या साहाय्याने धान्य कापले जाते. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 5, डाव्या डोळ्यांची पापणी खालीवर होते असा उल्लेख या कवितेत आलेला आहे. काहीतरी शुभ घडणार आहे तर असे म्हणतात. अशा अनेक समजुती समाजात रूढ आहेत. तुमचे आजी आजोबा, आई वडील, शेजारी, आसपासचे लोक यांच्याकडून अशा समजुतींची माहिती घ्या, त्यांची कारणे शिक्षकांकडून समजून घ्या व त्यामागील वैज्ञानिक कारणे शोधा. बघा, आता पहिलं जी गोष्ट आहे ती म्हणजे मांजर आडवी जाणे. तर आपण जर रस्त्याने जात असू आणि मांजर आडवी गेली तर आपले आई वडील किंवा आपले शेजारी पाजारी ते काय म्हणतात की अरे कुठली तरी अशुभ गोष्ट घडणार आहे. परंतु तसं पाहायला गेलं तर ह्या कुठल्याही गोष्टी अशुभ किंवा शुभ नसतात. हे फक्त मानवाने त्याच्या मनाने केलेले ह्या गोष्टी आहे. दुसरी गोष्ट आहे मुंगूस दिसणे. जर आपल्याला मुंगूस दिसला तर ते लोक म्हणतात की आपल्याला काहीतरी शुभ अशी घटना घडणार आहे किंवा शुभ संकेत आपल्याला मिळालेला आहे. परंतु तसं पाहायला गेलं तर ह्या कुठलीही गोष्ट या प्रकारे घडत नाही. आता मुंगूस जर सहज त्याचा तसा जात असेल आणि अचानक जर आपलं त्याच्याकडे लक्ष गेलं तर ह्या गोष्टी साहजिकच घडून येतात. म्हणून या ठिकाणी शुभ किंवा अशुभ अशी कुठलीही गोष्ट नसते. तिसरी गोष्ट आहे पालीचा स्पर्श होणे. आता पालीला जर स्पर्श झाला तर आईवडील किंवा आपले शेजारी पाजारी म्हणतात की अरे कुठली अशुभ गोष्ट घडणार आहे, परंतु असे काहीही नसते. पुढचा प्रश्न बघूया. ही कविता तुम्हाला आवडली का? या कवितेतील तुम्हाला आवडलेल्या ओळी लिहा. बघा, आता या ठिकाणी ही कविता मला फार आवडलेली आहे आणि या कवितेतील आवडलेल्या ओळी कोणत्या, तर पीक पिवळे पिवळे आली कापणी कापणी. पुढची ओळ होती थाप लागली पिकाची आली डोयाले झापणी. या प्रकारच्या ज्या ओळी होत्या कवितेतील त्या मला फार आवडलेल्या आहे. अशा प्रकारे आपण लिहू शकतो. जर तुम्हाला या व्यतिरिक्त जर ओळी आवडल्या असतील तर तुम्ही त्यासुद्धा लिहू शकता. पुढचा प्रश्न बघूया.
इया म्हणजे विडा. बहिणाबाई चौधरी आपल्या कवितेत व ऐवजी ई आणि ळ ऐवजी य चा उपयोग करतात. कवितेत आलेले असे शब्द लिहा. बघा या ठिकाणी असे शब्द आलेले आहे. व ऐवजी ई शब्द कोणता आलाय तर इये किंवा इया. आणि दुसरं ळ ऐवजी य कोणते शब्द आलेले आहे तर डोयाची, डोयापुढे, पिवळे, डोयाले आणि खय या प्रकारची शब्द आलेले आहेत. पुढचा प्रश्न बघूया. बघा आता या ठिकाणी खालील वाक्य वाचा, त्यातील समानार्थी शब्द शोधा व लिहा. बघा आता पहिलं दिलेलं आहे, शाळेचा संघ जिंकलेला पाहून संतोषचा आनंद गगनात मावेना. आता या ठिकाणी आनंद आणि संतोष हे जे शब्द आलेले आहे समानार्थी शब्द आहे. दुसरं बघूया, पंकज आणि सरोजला कमळाचे फूल खूप आवडते. आता या ठिकाणी पंकज, सरोज आणि कमळ हे तीनही अर्थ जे शब्द जे आहे हे समानार्थी शब्द आहे. या तीनही शब्दांचा अर्थ एकच होतो, तो म्हणजे कमळ. पुढचं, सौदामिनीने आकाशात वीज कडाडताना पाहिली. आता सौदामिनी आणि वीज हे शब्द कसे आहे तर समानार्थी आहे. पुढचं, रजनी, यामिनी आणि निशाच्या घरी रात्री गेल्या. बघा आता रजनी, यामिनी, निशा आणि रात्री हे सर्व शब्द काय आहेत तर समानार्थी शब्द आहेत. या सर्वांचा अर्थ काय होतो तर रात्र असा होतो. पुढचं, संग्राम आणि समर पानिपतच्या युद्धाची कथा वाचत होते. आता संग्राम, समर आणि युद्ध हे शब्द काय आहेत तर समानार्थी आहेत. पुढचं, सुमन, कुमुद आणि कुसुम यांनी शाळेतील कार्यक्रमासाठी फुले गोळा केली. या ठिकाणी सुमन, कुमुद, कुसुम हे तीनही शब्द आणि फुले चारही शब्द कसे आहेत समानार्थी. या सर्वांचा अर्थ एकच होतो, तो म्हणजे फुले. पुढचं, रवी, भास्कर, आदित्य, सविता, भानू हे मित्र दररोज सकाळी सूर्याला नमस्कार करतात. आता या ठिकाणी रवी, भास्कर, भानू, मित्र हे सर्व जे शब्द आहे या ठिकाणी समानार्थी शब्द आलेले आहे. पुढचा प्रश्न बघूया. कंसात काही क्रियापदे दिली आहे, त्यांची योग्य रूपे तयार करून त्यातील रूपे तयार करून खालील वाक्यातील रिकाम्या जागी लिहा. पहिलं, राधाने टाळ्या, आता या ठिकाणी वाजवणे शब्द दिला आहे. आता योग्य त्याची रूप लिहिली आपण, राधाने टाळ्या वाजवल्या. दुसरं, शिक्षकांनी मुलींचे अभिनंदन, आता या ठिकाणी ब्रॅकेटमध्ये शब्द दिलेला होता करणे, तर आपण योग्य रूप त्याचं लिहिलं केले. पुढचं, चंदूने झाडांना पाणी घालणे शब्द दिला होता, आपण लिहिलं घातले. पुढचं, आईने नीताला प्रश्न, कंसात दिलेला तो विचारणे, आपण शब्द लिहिला विचारला. पुढचं, मंदा छान गाणी, मंदा गाणी छान म्हणणे, म्हणणे दिलेलं आहे, आपण लिहिलं म्हणते. अशा प्रकारे हा प्रश्न आपण या ठिकाणी पूर्ण केला आहे. अशा कंसातील सूचनेनुसार वाक्य बदलून पुन्हा लिहा.
आता या ठिकाणी बघा, पहिलं दिलं आहे आकाशात ढग येताच मोर नाचू लागला. आता मोरऐवजी आपल्याला मुले हा शब्द घ्यायचा आहे. बघा, वाक्य आपण या प्रकारे लिहू शकतो, आकाशात ढग येताच मुले नाचू लागली. मोरऐवजी आपण काय लिहिलं तर मुले हा शब्द घेतला. दुसरं, साप दिसताच तो घाबरला. तो ऐवजी आपल्याला त्या शब्द वापरायचा आहे. साप दिसताच त्या घाबरल्या. पुढचं, अभयने दप्तर जागेवर ठेवले. अभयऐवजी आपल्याला वापरायचं आहे शारदा. आपण वाक्य लिहिणार, शारदाने दप्तर जागेवर ठेवले. अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक 24 जो स्वाध्याय आहे त्याचा कवितेचा तो पूर्णपणे पाहिला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.